अ, मित्रांनो नमस्कार. आता सध्या आपल्या आंब्याची, केशर आंब्याची काढणी चालू आहे आणि आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल बऱ्यापैकी सगळीकडे अ, केशर आंबा बाजारात आता बऱ्यापैकी यायला लागला आहे. पण तो कोणता येतोय तो तुम्हाला जर अ, माहीत नसेल तर नक्की मी तुम्हाला ते सांगू इच्छित आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अ, व्यापाऱ्यांना गुत्त्या बागा दिल्या, म्हणजे गुत्त्या समजा एकर दोन एकर आंबा तीन लाख चार लाख पाच लाखाला दिला, त्या व्यापाऱ्यांनी काय केलं, हा सिलेक्टेड जो माल आहे तो पुढं मार्केटला पूर्ण बाहेर एक्सपोर्टला केला आणि जो नंतर मागं राहिलेला जो माल असतो, मग डागाचा असेल, लहान असेल किंवा कच्चा असेल, ज्याला अजून पाड आलेला नसतो, तो माल सध्या तो बाजारात पिकून अं, पिवळा करून विकला जातो. आणि हाच माल सध्या आता बाजारात सर्वत्र आहे. आणि आपण जो माल विकतो, आता आपण डायरेक्ट आपल्या बागेतून खाणाऱ्याच्या घरापर्यंत आपण माल विकतो आणि हा माल तोडत असताना आपण पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटी क्वालिटीचा जो असतो तसा सिलेक्टेड माल आपण अं, काढतो आणि तो नैसर्गिक पद्धतीने पिकवतो आणि आपण मग देतो. आता गेले दोन वर्ष झालं आपण अं, बाहेर पण आपण आंबा विकतो. बऱ्याच जणांचे फोन आले, आता जे व्हिडिओ बघते त्यांना पण लक्षात येत असेल की त्यांनी फोन केला असेल, त्यांना मी सांगितलं आपल्या आंब्याला थोडा उशीर आहे, कारण की आपण कच्च्या पाडाचा आंबा लवकर तोडून पिवळा करून विकत नाही. चांगला नॅचरली त्याच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन असतात अं, आंबा पिकण्याच्या, मग पावडर असेल, ड- खड्डा पडणे असेल किंवा इतर गोष्टी बऱ्याच असतात, त्या परिपूर्ण आंबा झाल्यानंतरच आपण काढतो आणि नैसर्गिक पद्धतीनं पिकून देतो. तर असा आंबा कोणाला पाहिला असेल तर नक्की खाली दिलेल्या तुम्ही नंबरला कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण जिथं जिथं ट्रान्सपोर्टची सोय आहे सर्वत्र आपण आंबा पाठवतो. धन्यवाद.